जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार सन्मान्य शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाच्या ज्ञानमंदिर हायस्कूल आळे आणि ज्युनियर कॉलेज या प्रांगणामध्ये या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपण 21व्या शतकाकडे वाटचाल करीत असताना आपण समाजामध्ये पाहतो की कशा प्रकारे वाढदिवस साजरा केला जातो, की DJ लावून म्हणा किंवा नको ते प्रकार करून वाढदिवस साजरे केले जातात, कोण तलवारीने केक कापतं, परंतु दादांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये रक्ताची किती गरज आहे आणि त्यातून सर्वसामान्य माणसाला कशाप्रकारे जीवनदान दिलं जातं, हा अत्यंत स्तुत्य उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ना वशिला ना ओळख, दादांना भेटलं की मदत मिळते हे आवर्जून म्हटलं पाहिजे. सर्वसामान्यांच्या मदतीला धावणारा, गोरगरीब, कष्टकरी, शेतमजूर असेल, सर्वांच्या न्याय हक्काला जागणारा हा माणूस आणि यांच्या वाढदिवसानिमित्त हे रक्तदान शिबिर कार्यकर्त्यांनी आयोजित केलं. संपूर्ण तालुक्याला यातून एक आदर्श मिळालेला आहे. भरपूर जवळजवळ 1500 बॅग रक्त गोळा झालेला आहे. यातून अनेक जणांचा जीव वाचणार आहे. 2000 बॅग जवळजवळ रक्त गोळा झालेला आहे. अजूनही रक्त द्यायला लोक उत्स्फूर्तपणे येत आहेत आणि सर्व तरुणांना मला हेच आवाहन करायचं आहे की या स्तुत्य उपक्रमातून आपण हा आदर्श घेतला पाहिजे की आपल्याही वाढदिवसाला आपण नको ते उपक्रम न करता असा स्तुत्य उपक्रम करून कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. हीच दादांना वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण भेट देऊया आणि शिवाई मातेला वंदन करून विनंती करतो की शरद दादांना माझ्या उदंड, निरोगी आणि दीर्घायुष्य दे आणि त्यांच्या हातून अशी शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य माणसांची सेवा घडत राहो ही सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.